रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
गोकुळात आली अन बदनाम झाली, गोकुळात आली अन बदनाम झाली, झाली बावरी, झाली झाली बावरी, गवळ्याच्या पोरी, अग गवळ्याच्या पोरी, पदर घेना डोईवरी, अग गवळ्याच्या पोरी, पदर घेना डोईवरी. गोकुळात आली अन बदनाम झाली हो, गोकुळात आली अन बदनाम झाली, झाली बावरी, झाली बावरी, अग गवळ्याच्या पोरी, अग गवळ्याच्या पोरी, पदर घेना डोईवरी, पदर घेना डोईवरी. गोकुळात सारी झाली झाली हुरहुर, गोकुळात सारी झाली झाली हुरहुर, राधेला कृष्णाचा लागल वेड, राधेला कृष्णाचा लागल वेड. गोकुळात आली अन बदनाम झाली हो, गोकुळात आली अन बदनाम झाली, झाली बावरी, राधा झाली बावरी, अग गवळ्याच्या पोरी, अग गवळ्याच्या पोरी, पदर घेना डोईवरी, पदर घेना डोईवरी. गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा, गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा, समद्यानी मजला पाहिले कितींदा, समद्यानी मजला पाहिले कितींदा. गोकुळात आली अन बदनाम झाली हो, गोकुळात आली अन बदनाम झाली हो, झाली बावरी, राधा झाली बावरी, अन गवळ्याच्या पोरी, अग गवळ्याच्या पोरी, पदर घेना डोईवरी, पदर घेना डोईवरी. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. गोकुळात आली अन बदनाम झाली हो, गोकुळात आली आणि बदनाम झाली हो. राधा झाली बावरी, राधा झाली बावरी, अन गवळ्याच्या पोरी, अग गवळ्याच्या पोरी, पदर घेना डोईवरी न गवळ्याच्या पोरी, जरा पदर घेना डोईवरी न गवळ्याच्या पोरी, जरा पदर घेना डोईवरी.